हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मॅजिक नंबर्स या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. तर बघूया आपण व्हिडिओ. आपण आज या व्हिडिओमध्ये काय शिकणार आहोत, 77चं गणित आपण शिकणार आहोत. याआधी आपण जे नवीन व्हिडिओमध्ये असाल त्यांनी माझे पहिले व्हिडिओ बघा, जेणेकरून हे व्हिडिओ समजतील. आणि हे गणित आहे ते दोन, तर काळजीपूर्वक गणिताकडे लक्ष द्या, वही पेन सोबत असू द्या, जेणेकरून आपल्याला गणित लिहिता येईल आणि गणिताचं कॅल्क्युलेशन बरोबर लिहिता येईल पूर्णतः. तर चला तर व्हिडिओ चालू करूया. व्हिडिओ थोडा मोठा येईल, व्हिडिओ मधून स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. जर आपण व्हिडिओ स्किप केला तर आपल्याला गणित समजणार नाही. तर काळजीपूर्वक नीट लक्ष देऊन गणिताकडे लक्ष द्या, गणित लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला आपण चालू करूया. लेवल फर्स्ट मध्ये आहोत आपण. याआधी आपण 11चे गणित बघितले होते, नंतर 2200, 3300, आता 4400, 55चे. मागील व्हिडिओमध्ये आपण 66चे गणित बघितले होते. बघा हे 33चे गणित, 66चे गणित बघितले होते. आता या व्हिडिओमध्ये आपण 77चे गणित बघणार आहोत. तर बघूया आपण 77चं गणित कसं करायचं. सिंपल गुणाकार आहे बघा, थोडंसं गणित मोठं होईल, थोडं किचकट वाटेल, थोडं बोर वाटेल, तरी पण दुर्लक्ष न करता नीट लक्षपूर्वक बघा आणि वही पेन सोबत ठेवा. बघा 98 242 गुणिले 77 हे आपल्याला गुणाकार सोप्या पद्धतीने करायचा आहे. तर बघा याचे स्टेप कसे आहेत एकदम. बघा 98 242 गुणिले 77 हे आपण लिहिले. इथं लेफ्ट साईडला 0 घ्यायचा, 77 ही संख्या खाली घ्यायची. बघा बघा ही जी संख्या आहे 2, बघा बेसाती 14, बेसाती 14, 2 7 जा 14. बघा इथं 14 ला, इथं 14, 14 ला इथं 1 म्हणजे 1 कॅरी, 1 सी म्हणजे काय 1 कॅरी. इथं 4च्या डोक्यावर आपण 1 लिहिलेलं आहे, इथं आपण 4 लिहिलेलं आहे, इथं 4 आपण लिहिले. 7 2 14, 4 1 कॅरी 1 हातचा. नंतर बघा ह्या दोन संख्येची बेरीज करायची, 4 अधिक 2, मी इथं क्लिक केलेलं आहे, 4 अधिक 2, 4 अधिक 2 किती होते 6. नंतर 6 7 42, 6 7 42, बघा 42, 42, 42 अधिक 1, 42 अधिक 1 किती होते 43. 43 इथं उत्तर आलेले आहे आपलं. 43 ला इथं आपण 3 घ्यायचे आहेत, 3 ला वर 1, हे 3 ला इथं घेतल्यानंतर 4 आपल्याला 2च्या डोक्यावर कॅरी घ्यायचे आहेत, 4 कॅरी इथं मी लिहिले आहे, 4 कॅरी, 4 कॅरी घेतल्यानंतर आता ही या दोन संख्येची बेरीज झाली. आता ह्या दोन संख्येची बेरीज करायची. बघा 4 अधिक 2 नंतर 4 अधिक 2, ही संख्या सारख्या आहेत म्हणून कन्फ्युज होऊ नका. ही 2 आहे बघा, ही 2 4 अधिक 2 झाली बेरीज. आता ही 2 अधिक 4 करायची, 2 अधिक 4 किती होते 6, 6 7 42, 42 अधिक 4 बघा, 42 अधिक 4 बघा, 42 अधिक 4 किती होते तर 46, 46 ला इथे किती येते 6, बघा 6, 6ला 4 कॅरी, बघा 8च्या डोक्यावरती मी 4 लिहिलेलं आहे, म्हणजे कॅरी म्हणजे हातचा. बघा इथं मी इथं स्टेप पण लिहिलेली आहे. बघा इथं 6 आणि हे बघा इथं 6 आणि 4 कॅरी, 8च्या डोक्यावरती 4 कॅरी. नंतरची जी चौथी स्टेप आहे 8 अधिक 2 करायचं. 8 अधिक 2 किती? 8 अधिक 2 10, 10 गुणिले 7. आपण 7 न का गुणतोय? कारण की आपण 77च्या स्टेप बघतोय म्हणून आपण त्याला 7 न गुणतोय. जर ही जर आपण 88 ची बघितली असती तर 8 न गुणलो असतो, किंवा ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये काय होतं 66 होतं. म्हणून बघा इकडं 8 अधिक 2 किती? 10, 10 गुणिले 7 किती? 70, 10 सत 70, 10 सत 70, 10 सत 70, 70 अधिक 4. हे बघा हे पहिले जे 4 के आहेत 70 अधिक 4 किती होते तर 74. बघा 74. बघा इथं मी 74 ला 4 लिहिलेत आणि 7 या याच्या या संख्येच्या डोक्यावरती लिहिलेली आहेत. 7 या 9च्या पुढच्या संख्येवर आपण लिहितो तसं पुढच्या संख्येच्या याच्यावर आपण लिहिलेत. बघा 9 अधिक 8, 9 अधिक 8 किती होते तर 9 अधिक 8 बघा 17 होते तर 17 गुणिले 7, 17 गुणिले 7 किती होते? 119. जर पाडा येत असेल तर ठीक, जर पाडा येत नसेल तर सिंपल गुणाकार करायचा. 17 गुणिले 7, 17 गुणिले 7 119, 119, 119 ला किती होते? 7 कॅरी. मागची जी संख्या आहे ती काय आहे बघा इथं 7 कॅरी म्हणजेच हातचा 119 अधिक 7. बघा नीट काळजीपूर्वक लक्ष द्या, 119 अधिक 7 126, 126 ला इथं आपण 6 लिहिलेले आहेत. बघा इथं 6 लिहिलेले आहेत, लक्षपूर्वक बघा, व्हिडिओ समजत नसेल तर डबल एकदा बघा. 119 अधिक 7, 119 अधिक 7 126, 126 ला इथं आपण 6 लिहिले आणि 12 कॅरी. बघा 12 झिरोच्या डोक्यावरती कॅरी लिहिलेले म्हणजे हातची लिहिलेले आहेत 12 सी. मी इथं लिहिलेले आहे स्टेप 12 सी. तर 12 सी बघा आपण लिहिलेले आहे 9. आता हे झाली इथं याच्या डोक्यावर लिहिले. आता शेवटची स्टेप आहे बघा 9 गुणिले 7. बघा 9 गुणिले 7, 9 गुणिले 7 बघा 9 7 जा 63, 9 7 63, 63 अधिक 12. बघा 63 अधिक 12 75. बघा 63 अधिक 12 75. इथं आपण 75 लिहिले आहे. आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 75 65 634. हे आपल्याला उत्तर याचं मिळालेलं आहे. मला ह्याचं कमेंट्स मध्ये उत्तर सांगा. 97 19 66 गुणिले 66 ह्याचं मला 3 संख्येचं गणित करून दाखवा. बघा हे जे मॅजिक नंबर्स आहेत मी तुम्हाला गणित 1 किंवा 2 व्हिडिओमध्ये सांगत असतो, पण ते गणित 1 ते 2 व्हिडिओ नुसतं समजून नुसतं बघून काही येणार नाही. हे काही हे नाहीये, थेअरी नाहीये, म्हणून याचं आपल्याला गणित असल्यामुळे त्याची प्रॅक्टिस करावी लागते. आणि प्रॅक्टिस कमीत कमी एका गणिताची 10 गणित झाली पाहिजेत कमीत कमी. समजा 77ची गणित 10, 88ची गणित 10, 22ची गणित 10, प्रत्येक गणिताचं 10 10 झाले पाहिजे तरच तुम्हाला येईल, नाही तर नुसतं बघताल आणि बघितल्यानंतर काही येणार नाही. बघा ह्याच्या ज्या नोट्स आहेत, बघा आपल्या ह्या मॅजिक नंबर्सच्या नोट्स आहेत, ज्या की नोट्समध्ये सर्व काही लिहिलेले आहे, त्या फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये आहे. ते मी फ्री दिलं असतं नोट्स, ह्या ज्या नोट्स आहेत ते आपल्याला फ्री दिले असतात, पण आपल्याला कम्प्युटर ऑपरेटरचा, टायपिंगचा अदर खर्च आहे. 99 रुपये कुठं म्हणून जात नाहीत. बघा कुठं आपण चहा पाणीला जर गेलो तर 200 रुपये खर्च होते, 99 रुपये काहीच नाही येत. त्यामुळे आपण याच्या नोट्स घ्या. बघा जर आपल्याला नोट्स घ्यायच्या असतील तर माझा स्कॅनर कोड, जे स्कॅनर कोड आहे मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकल. माझा नंबर आहे 8793535694. या व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा आणि मला या मेसेज करा, मी तुम्हाला स्कॅनर कोड टाकल. आणि स्कॅनर कोडनं आपण मला पैसे टाकल्यानंतर 99 रुपये आपण मला टाकल्यानंतर लगेच मी आपल्याला 5 ते 10 मिनिटांमध्ये नोट्स लगेच व्हॉट्सअपला टाकला. आपण त्याच्या प्रिंट काढू शकतात, व्हॉट्सअपला PDF टाकल्यानंतर प्रिंट काढू शकतात किंवा आपण ते सेव्ह करू शकतात. बघा हे व्हिडिओ लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांना शेअर्स करा आणि कमेंट सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि माझ्या चॅनलला बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळून देतील, त्याचं नोटिफिकेशन मिळेल. बघा आता ही जी गणित आहेत, बघा मी आता आपण 77चं गणित बघितलं, आता पुढचं गणित कोणतं असेल, म्हणजे पुढचं कोणत्या टाईपचं गणित असेल हे कमेंट्समध्ये मला सांगा. तर ठीक आहे, thank you, धन्यवाद.